डोंगरवाडी शाळेतील शिक्षक बदली प्रकरणानंतर ग्रामस्थ आक्रमक, पात्र शिक्षक मिळाल्याशिवाय बदली झालेल्या शिक्षकास न सोडण्याचा निर्धार. डोंगरवाडी हे अतिदुर्गम भागात वसलेले गाव असल्याने येथे शिक्षकांची नियुक्ती कायमच आव्हानात्मक ठरते. अशा परिस्थितीत बदलीस पात्र असलेले शिक्षक आनंद जाधव यांनी स्वतःच्या इच्छेनुसार मल्लेवाडी येथील शाळेत बदली मिळवून घेतली. त्यानंतर काही दिवसानंतर त्यांच्या बदलीची माहिती सरपंच, गावातील नागरिकांना आणि शाळा व्यवस्थापन समितीला उशिरा समजली. जाधव सर डोंगरवाडी शाळेतून निघून गेल्या शाळेत केवळ दोनच शिक्षक उरणार असून पहिली ते आठवीपर्यंतचे वर्ग संचालित करण्याचे मोठे संकट निर्माण होणार होते. त्यामुळे ग्रामस्थांनी एकमुखाने जाधव सरांना येथेच थांबवून घेण्याचा निर्णय घेतला आणि यापूर्वीच मुख्याध्यापक बदली झाल्यानंतर या ठिकाणी मुख्याध्यापक नेमला गेलेला नाही. सध्या या ठिकाणी प्रभारी मुख्याध्यापक काम पाहत आहेत. आणि यावेळी गावचे सरपंच दीपक शिंदे यांनी म्हटलं आहे की दुर्गम डोंगरवाडी शिक्षक येण्यास अनुकूल नसतात. सध्या आणखीन काही शिक्षकांची आवश्यकता असताना प्रत्यक्षात फक्त 3 शिक्षक कार्यरत आहेत. यातील एक जण बदली होऊन गेल्यास पहिली ते आठवी तासिका 2 शिक्षकांवर चालवणे अशक्य होणार आहे. प्रशासनाने डोंगरवाडी शाळेसाठी पात्र पदवीधर शिक्षक उपलब्ध करून दिल्यास संबंधित शिक्षकांना मल्लेवाडीत रुजू होण्यास आम्ही अडथळा आणणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे. दरम्यान पालकांनी सुद्धा आक्रमक भूमिका घेत विद्यार्थ्यांचे होणारे नुकसान गांभीर्यानं मांडले आहे. तब्बल 7 वर्ष सेवा देणारे जाधव सर निघून गेल्यानंतर नवीन शिक्षक न आल्यास शैक्षणिक नुकसान होणार असून दर्जा सेवानिवृत्त किंवा तात्पुरते शिक्षक देऊन प्रश्न सुटणार नाही, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. योग्य शिक्षक नियुक्त न झाल्यास शाळा बंद करून सर्व विद्यार्थी जिल्हा परिषद मुख्यालयात नेण्याचा इशारा पालकांनी दिलेला आहे. सध्या शाळेत एक प्रभारी मुख्याध्यापक आणि 3 शिक्षक कार्यरत असून बदली झालेले जाधव सर निघून गेल्यास दोन शिक्षकांवर मोठा ताण पडणार आहे आणि त्यामुळे ग्रामस्थ आणि समितीने शिक्षक न सोडण्याच्या भूमिकेवर ठाम राहण्याचा निर्णय घेतला आहे. या बैठकीला सरपंच दीपक शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आबासाहेब पवार, उपाध्यक्ष तुषार कदम, बापूसाहेब कदम, भानुदास साळुंखे यांच्यासह गावकरी उपस्थित होते.
आज डोंगरवाडी गावाच्या शाळेतील बदली झालेल्या शिक्षकासंदर्भात आम्ही सर्वजण शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, डेप्युटी सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि गावकरी, आज आमच्या शाळा ही डोंगरवाडी दुर्गम भागातील शाळा आहे. ही शाळा एक काळी आमची शिक्षेची शाळा म्हणून ओळखली जायची. त्या शाळे आज नावारूपाला आलेली शाळा आहे. ह्या शाळेला एकूण आमचे 1 ते 8 पर्यंत, 8वीपर्यंतचे वर्ग आहेत. याच्यासाठी शिक्षक संख्या ही 5 होती. त्यामध्ये एक शिक्षक आमचे मुख्याध्यापक यांची बदली झाली. त्या ठिकाणी आम्हाला अजूनही शिक्षक मिळालेले नाही मुख्याध्यापक. त्याच्यानंतर उरलेले 4 शिक्षक आहेत, त्यामध्ये एका शिक्षकाची बदली झाली. तो शिक्षक गेल्यानंतर आम्हाला दुसरा शिक्षक आम्हाला इथं हजर झाला, त्यांना आम्ही सोडून म्हणजे सोडला. तर राहिलेला जाधव सरांची आज बदली झाल्या. जाधव सरांची बदली होत असताना आम्हाला या ठिकाणी दुसरा शिक्षक नाही मिळाला, त्यामुळं आम्ही त्यांना इथून सोडलेलं नाही. हे लोकांना काही लोकांना वाटते की जाधव सर स्वतःहून जात नाहीत, पण तशी परिस्थिती नाही. जाधव सरांनी ज्यावेळी ती पोर्टलला मोकळी शाळा दिसली, ते भरलेली होती. त्या शाळा भरल्यानंतर इथं शिक्षक येणार नाही हे त्यांनाही माहीत नव्हतं, आम्हालाही माहीत नव्हतं. पण ज्यावेळेस कळलं की जाधव सर जाते तर आमची शाळा इथं राहते. आमच्या गावची लोकसंख्या त्या पद्धतीनं एक <clears throat> 1400-1500च्या आसपास आहे. मुलांची संख्या 125 पर्यंत आहे. पण आज आठवीचा वर्ग काढत असताना जिल्ह्यातील पहिली आठवीचा वर्ग काढणारी शाळा म्हणून ओळखली जाणारी शाळा आहे. एकेकाळी आमच्या शाळेचे गुणवत्ता विकास आणि आदर्श शाळा या दोन्हीमध्ये नंबर घेतलेली शाळा आहे. आज जर आम्हाला शिक्षक नाही दिला तर ह्या जाधव सरांच्या ठिकाणी पात्र पदवीधर शिक्षक मिळावा आणि तो शिक्षक नाही दिला तर ते शिक्षक गेले तर राहतात, उरतात 3 शिक्षक. 3 शिक्षकामधले एक मुख्याध्यापक गेले, 2 शिक्षकावरती 1 ते 8चे वर्ग चालवायचे आहेत आणि हे वर्ग चालवत असताना आमची तारांबळ उठणार आहे आणि आम्हाला नाईलाज असतो आमची शाळा बंद करणे, त्याला कुलप ठोकणे हे इलाज करावे लागतील. त्याच्यासाठी प्रशासनानं आम्हाला आहे तो त्या ठिकाणी एकतर पात्र पदवीधर कायमस्वरूपी शिक्षक द्यावा, अन्यथा त्यांना आहे त्या पद्धतीनं तोपर्यंत स्थगिती देऊन इथं थांबवावं अशी आमची प्रशासनाला विनंती आहे. डोंगरवाडी शाळा ही अतिशय दुर्गम भागातील शाळा असून या ठिकाणी काही वर्षापूर्वी इथं शिक्षेची शाळा म्हणून या शाळेला संबोधलं जायचे. इथं ज्यावेळेस एखाद्या शिक्षकाला शिक्षा द्यायची झाली तर डोंगरवाडी शाळेत पाठवायचे. अशा परिस्थितीत त्यावेळेस जाधव सर आणि आमची टीम ह्या इथं शाळेसाठी येऊन त्यांनी शाळा नावारूपाला आणली आणि त्या शाळेतील जर आज शिक्षक जर इथून गेले, आमचे बाहेर कुठं तर गेले किंवा यांची बदली झाली तर त्या बदलीच्या ठिकाणी दुसरा शिक्षक दिला नाही आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी ही शाळा मागून एवढी चांगली शाळा, चांगल्या पद्धतीने शाळा केली. जर ही शाळा त्या परिस्थितीत जर टिकली नसती तर आज हे वैभव बघायला मिळालं नसतं आम्हाला. तर या वैभवासाठी त्यांना जर इथून बदली करायची झाली तर दुसरा शिक्षक देऊन त्या पद्धतीनं प्रशासनानं वरच्या त्यांच्या लेवलला विषय हाताळून आम्हाला त्या शिक्षकाच्या ठिकाणी दुसरा शिक्षक देणे किंवा त्यांना इथं थांबवून स्थगिती देऊन आमच्या शाळेची होणारी शैक्षणिक नुकसान थांबवावं अशी आम्ही त्यांना विनंती करतोय.
माझे नाव आबासाहेब पुष्पवार. मी जिल्हा परिषद शाळा डोंगरे शाळा समिती व्यवस्थेचा अध्यक्ष आहे. जेव्हा जाधव सरांची बदली इथून झाली तेव्हा ते जाण्यास तयार होते, परंतु आम्ही त्यासनी इथून गेल्यामुळे शिक्षक फार इथं आले नाहीत, त्यामुळे आम्ही त्यासनी इथे थांबवलं आहे. त्यांच्या कुठल्याही बदनामीचा इथे काही प्रश्न नाही, त्यांनी जाण्यास तयार आहेत, पण आम्हाला इथं शिक्षक अजून आलेले नाही त्यांच्या जागी, त्यामुळे आम्ही त्यासनी कार्य इथून केलेलं नाही. त्यांच्या आम्ही मुख्याध्यापकावरही दबाव टाकून सांगितलं आहे की इथून जोपर्यंत शिक्षक येत नाही तोपर्यंत इथं शिक्षक हलवायचा नाही. त्यांचा कुठलाही इथे जाण्याचा त्यांचा कुठलाही हे नाही, अडथळा नाही, पण आम्ही त्यासनी इथून शाळेतून कार्यरत अजून केलेलं नाही. नमस्कार.
नमस्कार, मी तुषार राजाराम कदम, डोंगरवाडी इथला रहिवासी असून माझा एक मुलगा तिसरीमध्ये व दुसरी मुलगी पहिलीमध्ये आहे. या गावामध्ये जाधव गुरुजी 7 वर्षे कार्यरत आहेत आणि जाधव गुरुजी शाळेत शिकवत असल्यामुळे आम्ही इथे विद्यार्थ्यांना शाळेत घातले आहे आणि त्यांचीच बदली झाल्यामुळे आमच्या विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे आणि ते नुकसान होत असल्यास आम्ही मुलांना शाळेतून काढून जिल्हा परिषदमध्ये घेऊन येणार, नाहीतर टाईम पडल्यास शाळेला कुलप घालू शकतो. त्यामुळे ही बदली झाल्यामुळे आमच्या गावच्या विद्यार्थ्यांचे नुकसान होणार आहे.
मी गोरखनाथ हरिबा कदम, रहिवासी डोंगरवाडी. माझं घर शाळे शेजारी आहे. 10 फूट सुद्धा अंतर नाही, 5 फुटावर माझं घर आहे. तर आजपर्यंत 15 वर्षात शाळा एक नंबरला आलेल्या आहे. आमचे 7 वर्ष झाली जाधव सर आमच्या शाळा शिकवत आहेत. पोरांचं भरपूर चांगलं म्हणजे चांगलं त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि जो जर जाधव सरांनी जर तुम्ही घालवत असला तर आम्ही शाळेला कुलप घालणार आणि सगळी पोरं घेऊन जिल्हा परिषद येऊन आम्ही तिथं पोरं सोडून देणार. तुमच्या बेतानं तुम्ही काय ठरवायचे ठरवा. वरल्या अधिकाऱ्याने आमच्या शाळेला भरपूर विचार करावा. एवढी मोठी इमारत बांधल्या, त्या इमारत या तालुक्यात कोणाची शाळा झाली नाही, एवढी शाळा आमच्या गावाला तयार झालेली आहे. आणि तुम्ही आमचं जर सर चांगलं नेत असेल तर आमच्या शाळेला नुकसान होतं, आम्ही आमच्या पर्यायानं मग आम्ही कुलप घालून आमचे जिल्हा परिषदला पोरं आणून सोडणार.
Bureau report, SBN Marathi, Dongarwadi.